नमस्कार, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थोड्याच दिवसांनी स्वातंत्र्य दिनाचा उत्सव संपूर्ण देशभरात साजरा केला जाणार आहे आणि त्याच अनुषंगाने आता सर्वच मार्केटमध्ये तिरंगा कपड्यांची, तिरंगा वस्तूंची रेलचेल दिसून येते आणि सर्व शॉपमध्ये आता मग लहान मुलांचे असो, मोठ्यांचे असो, असे सगळे white kurti असतील, शर्ट्स असतील, टी शर्ट्स असतील, कपडे असतील, सगळंच काही अवेलेबल आहे. तर आज आपण ठाण्यातील Lakshmi Garments या शॉपमध्ये आलेलो आहे. जे शॉप आहे ते कॉस्ट टू कॉस्ट दुकानाच्या अपोजिटला आहे आणि इथे सुंदर असे ड्रेस मटेरियल मिळतं. वन पीस असेल, घागरा असेल किंवा ड्रेस असतील, कुर्तीज असतील, लेगिन्स असतील, इथे सर्वच प्रकारचे कपडे अवेलेबल आहेत. पण आज आपण इथे आलेलो आहोत ते म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इथे कुठले कुठले कपडे आहेत, कोणकोणत्या व्हरायटीज इथे उपलब्ध आहेत ते आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया इथे कोणकोणते नवीन ड्रेसेस आले. तर या शॉपमध्ये व्हाईट कुर्तीजमध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटीज आहेत त्या आपण पाहूया. मला दाखवा जरा कुठले कुठले कुर्तीज आहेत तुमच्याकडे. कसा हा व्हाईट एक सुंदर प्रकारचा आहे आणि खूप असं छान त्याच्यावर एम्ब्रॉयडरी आहे रेड आणि येलो कलरची. आणि वाव, हा तर खूपच सुंदर आलाय. म्हणजे पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने तुम्ही हा खूप सुंदर असा kurta आहे जो व्हाईट कलरचा, त्याला अशी ऑरेंज कलरची बॉर्डर आहे आणि मुख्य म्हणजे तिरंगा ध्वज जो आहे केशरी पांढरा हिरवा आणि त्याच्यामध्ये जे आपलं अशोक चक्र आहे ते सुंदर पद्धतीने असं या ड्रेसवर आहे. विथ अस्तर आहे हा kurta आणि कपडा कॉटनचा जरी नाहीये, थोडासा पातळ आहे, पण त्याला अस्तर. पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीचा कुठला कार्यक्रम असेल त्या दिवशी तुम्ही हा kurta घालू शकता आणि हा खूप सुंदर प्रकारे आहे. आणि याच्यावर तुम्ही व्हाईट लेगिन्स असेल किंवा ग्रीन लेगिन्स असेल किंवा मग ऑरेंज लेगिन्स सुद्धा चालेल, कारण याच्यामध्ये ऑरेंज जी बॉर्डर दिलेली आहे. हा हा कितीचा आहे?
हा दोनशे
दोनशेचा. आणि तुमच्याकडे फिक्स रेट आहे? फिक्स रेट आहे. तर दोनशे रुपयांमध्ये तुम्हाला जर पंधरा ऑगस्टसाठी हा असं खूप खरंच खूप सुंदर असा kurta आहे आणि हा खरं तर मला खूप आवडला आहे, कारण म्हणजे एक असं युनिक काहीतरी हवं होतं आणि हा खरंच खूप सुंदर असा आहे. त्या अजून कुठले कुठले डिझाईन्स आहेत तुमच्याकडे दाखवा. हा सुद्धा खूप सुंदर आहे. खरं तर व्हाईट कलर हा माझा खूप फेवरेट असल्यामुळे मला सगळेच आवडतात, पण पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने हा एक दुसरा खूप सुंदर असा ऑप्शन आहे. हा प्लेन सुद्धा आहे, तोही आपण पाहूया. पण हा एक बघूया की याच्यावर बघा केशरी पांढरा हिरवा जे आपण म्हणतोय तर असं खूप सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आहे आणि त्याला गोल्डन बॉर्डर दिलेली आहे आणि इथे हे लटकन आहे छोटेसे आणि कॉलरचा आहे, हा स्ट्रेट कॉलरचा kurta आहे. आणि याची रेंज किती आहे, कितीला आहे? हा पण दोनशेलाच आहे. बरं, त्याच्यानंतर हा एक चिकनकारी कपड्यातील आहे, एकदम सॉफ्ट असा मटेरियल आहे आणि पूर्ण कपड्यावर असं पूर्ण kurta जो आहे त्याच्यावर छान अशी एम्ब्रॉयडरी दिली आणि पूर्ण चमकी आहे त्याच्यावर, म्हणजे रात्री जर तुम्ही वेअर केला तर खूप सुंदर प्रकारे तो चमकेल. पण हा पूर्णतः प्लेन आहे, याच्यावर तुम्ही केशरी पांढरा हिरवा अशी odhani घेऊ शकता. अजून कोणता पॅटर्न आहे? आणि हा एक आहे एक सुंदर असा व्हाईट, त्याच्यावर पूर्ण थोडंसं रेड ग्रीन येल्लो अशी एम्ब्रॉयडरी आहे आणि हा गोल गळ्याचा आहे आणि याच्यावर अशी हा पूर्ण गळ्याला ही आहे जी डिझाईन आहे आणि या सगळ्यांचे स्लीव्ह सुद्धा फुल आहेत, त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी असं खूप असं सुंदर ट्रेडिशनल वेअर जर तुम्हाला करायचं असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि खरं तर हे खूप छान आहे की Cost to Cost दुकानाच्या श-, अपोजिटच हे शॉप आहे आणि इथे खूप सुंदर अशी कुर्तीज अवेलेबल जे कमी रेंजमध्ये आहेत, म्हणजे दोनशे रुपयांपासून इथे सुरुवात आहे आणि दोनशे रुपयाला हे जे white kurti तुम्ही सहज घेऊ शकता या दिवसासाठी. तर हे कुर्तीचं झालं, ओढण्या कोणत्या कोणत्या आहेत तुमच्याकडे मला दाखवा.
हे लहान पोरांचे आहेत, फॉर किड्स आहे.
वा, ते लहान मुलांसाठी, लहान मुली असं छान कुर्तीजवर घेऊ शकतात अशी केशरी पांढरा हिरवी अशी odhani, ही सिल्कमध्ये आहे. त्याच्यानंतर अजून कोणता पॅटर्न आहे?
हे मोठे लोकांसाठी आहे.
ओ
पॅटर्न वेगवेगळा भेटेल आपल्याला.
वाव, ही पण खूप सुंदर आहे. म्हणजे केशरी आणि व्हाईट असे दोनच रंग आहे त्याच्यामध्ये, पण तुम्ही बघू शकता ही बॉर्डर जी आहे इथे ही केशरी पांढरा हिरवा अशी दिलेली आहे, त्याच्यामुळे याला अजून एक वेगळा नवीन लुक आहे.
आणि एक असं आमच्याकडे नवीन चंदेरी पॅटर्न आला आहे.
ओके, आणि हा एक आपण खरं तर सगळ्याच ड्रेसची आता म्हणजे फॅशन सुरू आहे की त्याच्या अशा ड्रेसवर अशा पद्धतीची odhani असते. ही अशी एक बऱ्याचदा ड्रेसवर आता अशाच पद्धतीच्या ओढण्या निघालेल्या आहेत की असे छान गोल्डन त्याच्यावर बुटी असते, गोल्डन डॉलरची डिझाईन असते आणि अशी सुंदर वेगवेगळ्या रंगाची odhani असते. तसंच मग हा पॅटर्न आहे केशरी पांढरा हिरवाची आणि खूप सुंदर, म्हणजे प्लेन जर kurta तुम्ही घातला असेल आणि प्लेन लेगी असेल व्हाईट तर त्याच्यावर ही खरं तर odhani खूप सुंदर असा लुक देऊ शकते असं भरजरीत. मी एकदा घेऊन बघते आणि तुम्हाला दाखवते. जर तुमचा असा व्हाईट प्रकारचा असा छान असा white kurta असेल त्याच्यावर ही odhani खरंच खूप सुंदर दिसेल आणि तुमचा लुक अजून खुलवून दिसेल. आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तुम्हाला ट्रेंडी कुर्तीज हव्या असतील तर या दुकानाला नक्की भेट द्या आणि तुमचा स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करा. कॅमेरामन सानिका पांचाळसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, thane.